शुभ संध्याकाळ सगळ्यांना. गौरी चंद्रात्रे व्लॉग्स या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत. आणि हे बघा, आज आहे चतुर्थी. तुम्हाला सगळ्यांना चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आमच्या देव्हाऱ्यात आहेत गणपती बाप्पा आणि आता आपण त्यांना अथर्वशीर्ष त्यांच्यासाठी म्हणूया. चला. ओम नमस्ते गणपतये, त्वमेव प्रत्यक्षं तत्त्वमसि, त्वमेव केवलं कर्तासि, त्वमेव केवलं हर्तासि, त्वमेव सर्वं खल्विदं ब्रह्मासि, त्वं साक्षादात्मासि नित्यं. ऋतं वच्मि, सत्यं वच्मि, अवत्वं मा अववक्तारम् अवश्रोतारम् अवदातारम् अवदातारम् आवानुचानमवशिष्यम् अवपश्चात्तात् अवपुरस्तात् अवोत्तरात्तात् अवदक्षिणात्तात् अवचोद्वार्तात् अवधरात्तात् सर्वतो मां पाहि पाहि समन्तात्. त्वं वाग्मयस्त्वं चिन्मया, त्वम् आनंदमयस्त्वं ब्रह्ममया, त्वं सच्चिदानंदाय द्वितीयोऽसि, त्वं प्रत्यक्षं ब्रह्मासि, त्वं ज्ञानमयो विज्ञानमयोऽसि. सर्वजगदिदं तत्त्वो जायते, सर्वजगदिदं तत्त्वसृष्टति, सर्वजगदिदं त्वयि लयमेष्यति, सर्वजगदिदं त्वयि प्रत्येति. त्वं भूमिरापो नलो नीलो नभः, त्वं चत्वारि वाक्पदानि, त्वं गुणत्रयातीतः, त्वं कालत्रयातीतः, त्वं मूलाधारस्थितोऽसि नित्यं, त्वं शक्तित्रयात्मकः, त्वां योगिनो ध्यायन्ति नित्यं. त्वं ब्रह्मास्त्वं विष्णुस्त्वं रुद्रस्त्वम् इंद्रस्त्वम् अग्निस्त्वं वायुस्त्वं चंद्रमास्त्वं ब्रह्मभूर्भुवस्वरों. गणादिपूर्वमुच्चार्य वर्णादि तदनन्तरम् अनुस्वार परतरः अर्धेन्दुलसितं तारेण रुद्धम् एकतत्त्वमनुस्वरूपं गकारपूर्वरूपम् अकारो मध्यमरूपम् अकारो शान्त्यरूपं बिन्द्युत्तरूपं नादसन्धानं संहिता संधि सैषा गणेशविद्या गणकऋषि निचृद् गायत्री छन्दः गणपतिर्देवता. ॐ गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात्. एकदंतं चतुर्हस्तं पाशमं कुशधारिणं रदं च वर्णं हस्ते बिभ्राणं मूषकध्वजं रक्तं लंबोदरं शूर्पकर्णकं रक्तवाससं रक्तगन्धानुलिप्तांगं रक्तपुष्पैः सुपूजितं भक्तानुकम्पिनं देवं जगत्कारणमच्युतम् आविर्भूतं च सृष्ट्यादौ प्रकृते पुरुषात् परम्. एवं ध्यायन्ति यो नित्यं स योगी योगिनां वरः. नमो व्रातपतये नमो गणपतये नमो प्रमथपतये नमस्ते अस्तु लंबोदराय एकदंताय विघ्ननाशिने शिवसुताय श्री वरदमूर्तये नमो नमः.
आता आपण गणपती बाप्पाला प्रार्थना करूया. प्रारंभी विनतो करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरो निबुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा. चिंता क्लेश दरिद्र दुःख अवघे देशांतरा पाठवी, हेरंबा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी. ओम गण गणपतये नमः. एकदंताय विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. आज असं संकष्टी चतुर्थी निमित्त आपण छान अथर्वशीर्ष आपण रोजच म्हणतो, पण आज मी तुमचा तुम्हाला मी म्हणून दाखवलं कसं म्हणायचं ते. चला मग परत एकदा तुम्हाला संकष्टी चतुर्थीच्या खूप खूप शुभेच्छा.